अस्माकं विश्वविद्यालयस्य कृते सस्नेहं ते विधायकरूपेण सर्वदा साहाय्यं प्रदाय उपकुर्वन्ति। तादृशाः अस्माकीनाः इमे जयस्वाल महोदयाः, तेषाम् अत्र कार्यक्रमे अस्मिन् हार्दं हार्दं।
आजच्या या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक परमपूजनीय मोहनजी भागवत, आमचे सहकारी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटीलजी, त्याचप्रमाणे आमचे दुसरे सहकारी राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, विद्यापीठाचे कुलगुरू श्रीमती उमा वैद्यजी, या ठिकाणी उपस्थित माननीय श्रीजी देवपुजारी, प्रोफेसर केशव कुमार पांडे, डॉक्टर देवानंद शुक्ल, मंचावरील आणि मंचासमोरील सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एका मोठ्या प्रतीक्षेने या नूतन कॅम्पसचं, त्यातल्या एका इमारतीचं उद्घाटन आणि दुसऱ्या इमारतीचं भूमिपूजन परमपूजनीय मोहनजींच्या हस्ते होत आहे. खरं म्हणजे हे विद्यापीठ खूप प्रयत्नानंतर त्यानं पंकज चांदे सरांचा आणि डॉक्टर श्रीकांत जिचकारांचा उल्लेख केला पाहिजे की या मंडळींनी खूप पुढाकार घेतला, मेहनत घेतली आणि त्यातून हळूहळू हे विद्यापीठ साकारत गेलं. अर्थातच कवी कुलगुरू कालिदास यांच्या नावानं विद्यापीठ असल्यामुळे ते रामटेकला असावं अशा प्रकारची संकल्पना होती, म्हणून तिची सुरुवात रामटेकला झाली. पण अर्थात आता जेव्हा त्याला एक वैश्विक स्वरूप द्यायचं आहे आणि त्याचं इंटरनॅशनल कॅम्पस सुरू करायचं आहे, त्यावेळी ते नागपूरसारख्या मध्यवर्ती जागेवर असावं अशा प्रकारचा विचार समोर आला. अर्थात आमच्या आशिष जयस्वालांचा आग्रह होता की रामटेकमध्येच ठेवावं. आम्ही मधला मार्ग शोधून काढला की रामटेक मतदारसंघामध्ये पण नागपूर जिल्ह्यामध्ये आपण ते नागपूरच्या जवळ त्या ठिकाणी ठेवावं. आणि आज त्या काळात दादा आमचे सहकारी होते, आम्ही सगळ्यांनी मिळून ही जागा या ठिकाणी चिन्हित केली आणि आता या कॅम्पसचं उद्घाटन होतं. ही खरोखर मला असं वाटतं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यातही अतिशय मला असं वाटतं की सुंदर अशा प्रकारचा योग आहे की आता जी इमारत या ठिकाणी तयार होणार आहे त्याला परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारजी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. मूल्य, भारतीय जीवन पद्धती याचं पुनरुत्थानाचं कार्य ज्या विचारांनी सुरू केलं, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुरू केलं आणि आज ज्या विचाराला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत अशा शताब्दीच्या वर्षी या ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारजी यांच्या नावाने अशा प्रकारचे कार्य होणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे जे काही एक इंटरनॅशनल संकुल आपण तयार करतोय, आंतरराष्ट्रीय संकुल तयार करतोय, निश्चित त्या संकुलाच्या माध्यमातून आपल्या संस्कृत भाषेला आपण, ती आंतरराष्ट्रीय भाषा आहेच, पण तिच्या प्रचार प्रसारामध्ये निश्चितपणे अतिशय मोलाचं योगदान आपण करू शकू हा मला विश्वास आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की या ठिकाणी संस्कृत भाषा ही ज्ञानभाषा आहे. आपलं संपूर्ण ज्ञान जे आहे ते या भाषेमध्ये लपलेलं आहे किंवा ज्ञानाचा जो खजिना आहे तो याच भाषेमध्ये आहे. आणि म्हणून संस्कृत भाषा ही जिवंत राहिली पाहिजे असं नाही, तर ती अधिक समृद्ध झाली पाहिजे आणि त्याची परंपरा ही पुढच्या पिढ्यांपर्यंतही गेली पाहिजे. ही खरं म्हणजे आपली सर्वांची अतिशय एक प्रकारे राष्ट्रीय आवश्यकता आहे. मी बघत होतो तर मला वाचायला मिळालं की संस्कृतमध्ये एकशे दोन अब्ज अठ्ठ्याहत्तर कोटी पन्नास लाख इतके शब्द आहेत. जगातल्या सगळ्या भाषा ज्या आहेत त्या भाषांमधली सगळ्यात समृद्ध भाषा म्हणून जर कुठल्या भाषेकडे पाहिलं जातं तर ते संस्कृत या भाषेकडे पाहिलं जातं आणि अतिशय तर्कसंगत आणि परिपूर्ण भाषा म्हणून या भाषेकडे पाहिलं जातं. आणि म्हणूनच आज जगातल्या अनेक देशांमध्ये संस्कृतवर संशोधन होतं, संस्कृतचा वापर होतो. कारण आपण नेहमी हे वाचतो किंवा अनुभवतो की विविध क्षेत्रामध्ये स्थापत्यशास्त्र असेल, खगोलशास्त्र असेल, गणित असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये विज्ञान असेल, आयुर्वेद असेल, भारताने जी काही प्रगती केली होती त्या प्रगतीचं जे काही त्याचा जो खजिना आहे हा संस्कृतमध्ये उपलब्ध असल्यामुळे मला असं वाटतं की ही भाषा एक प्रकारे ज्ञानाची गुरुकिल्ली आहे आणि म्हणूनच संस्कृत भाषेला त्या ठिकाणी त्याचं संवर्धन होणं आणि त्यातनं संशोधन होणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण जगातल्या इजिप्शियन संस्कृती असेल, बॅबिलोनिया असेल, या सगळ्या संस्कृती जवळपास नामशेष झाल्या, अवशेष आपल्याला सापडतात. पण भारतीय संस्कृती ही एकमेव संस्कृती अशी आहे की जी अनादी कालापासनं ज्याला कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हटलेलं आहे अशा प्रकारची संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. आणि या संस्कृतीला ज्या घटकाने काम केलं त्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक ही संस्कृत भाषा आहे की ज्या भाषेनं हे सर्व ज्ञान जोपासलं आणि अनेक पिढ्यांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की निश्चितपणे अशा प्रकारच्या विद्यापीठाच्या माध्यमातून कार्य हे आपल्या देशाकरता देखील आपण करत असतो. खरं म्हणजे देशा
त्याच्यामुळे हे संभाषण ह्याचा अभ्यास झाला पाहिजे. त्याकरता संस्कृत विद्यापीठातून संस्कृतची पदवी घेतली पाहिजे हे आवश्यक नाही आहे. देवेंद्रजींनी म्हटलं की जितके स्तोत्र तेवढंच मला माहिती आहे, पूजाविधी वगैरे मधलं संस्कृत, संघाची प्रार्थनाही त्यांना माहिती आहे. पण त्यातही त्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला त्यात संस्कृत सापडतं. रामरक्षा पाठ आहे तर रामो राजमणी सदा विजयते हा जो श्लोक आहे, भो राम मामुद्धर पर, त्यात प्रथमा ते संबोधन सगळ्या विभक्ती राम शब्दाच्या आहेत. रामो राजमणी सदा विजयते रामम रमेशम भजे रामेणाम भियता रामेणा अभिहता रामेणाम अभिहता विदिशाचर्जमुम रामाय तस्मै नमः. रामान नास्ति परायणं परतरम रामस्य दासोस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम. असं तुम्हाला माहीत असेल, हे सगळ्यांच्या लक्षात आणून घ्या, कारण संस्कृत भाषा कळत नाही, संस्कृत वाचनात नाही, पण परंपरेने पाठांतर असलेली घरं पुष्कळ आहे. अशा काही उपायातून ही संस्कृत घरोघर पोहोचणे, त्याचं संभाषण होणे, हे जर आपण केलं, कारण हे तर बरोबरच आहे की या संस्कृत भाषेचा विकास आता सुरू झालेला आहे पुन्हा.
आणि त्याला राजाश्रय पाहिजे. आत्मनिर्भर भारत उभा करण्यामध्ये शासनही असतंच, तर भारताचं स्वत्व पुन्हा जागृत करण्यामध्ये भारतांच्या भारतीयांच्या सगळ्या भाषांचा विकास आणि त्या भाषांची जननी आणि सगळा भारतीय ज्ञान परंपरेचा निधी ज्यात साठवलेला आहे ती संस्कृत भाषा, ती सुद्धा राजाश्रित झालीच पाहिजे आणि ती होते आहे. पण नुसतं त्यांनी भागत नाही. भाषा राजाश्रित असली तरी ती लोकाश्रित असावी लागते आणि त्याच्यामुळे संस्कृत विद्यापीठ या भागात झाल्याने संस्कृताचं शिक्षण खूप चांगल्या रीतीने होईल, त्याच्या आधारावर भारतीय ज्ञानपरे परंपरेचं अनुसंधान होईल, भारताच्या स्वत्वाची जागृती या विद्यापीठाच्या संपर्कात असणाऱ्या सगळ्यांमध्ये होईल. कशी या सगळ्या परिसरामध्ये हळूहळू संस्कृत ही बोलचालीची भाषा झाली पाहिजे, याकरताही काही प्रयत्न होऊ शकले तर कसे करता येतील याचा विचार केला पाहिजे. कारण संस्कृत जाणणे म्हणजे भारत जाणणे आहे. भारतीय परंपरा, सगळ्या परंपरा भारतातल्या सांगितलं का, वैदिक, जैन सगळ्या संस्कृतामध्ये आहेत. पाली, अर्धमागधी या सुद्धा भाषा आहेत, सगळ्याच भारतीय भाषा आहेत. पण संस्कृत मूळ ज्यांना माहिती आहे ते कोणतीही भाषा फार लवकर समजू शकतात, शिकूही शकतात. त्यामुळे या विद्यापीठावर एक फार मोठी जबाबदारी सुद्धा येते. हे विद्यापीठ आता चांगलं उभं राहत आहे, त्याला राजाश्रयही मिळणार आहे. तर संस्कृतला लोकाश्रय मिळावा याकरता सुद्धा काही प्रयत्न या विद्यापीठातर्फे झाले पाहिजे, त्याचा विचार होईल. आणि असं विद्यापीठ एक उभं झाल्यानंतर त्याचे जे जे चांगले परिणाम व्हायचे ते सगळे परिणाम होत आहेत, हे आपण सगळे अनुभवू आणि सगळे येत्या पाच दहा वर्षामध्ये साकार होईल अशी अपेक्षा आहे. मला खात्री आहे की इथे बसलेल्या सगळ्यांची तशीच इच्छा असणार. ती इच्छा आपली लवकरात लवकर फलद्रूप होवो अशी शुभकामना माझ्यासहित मी सर्वांना देतो आणि माझे चार शब्द संपवतो.
नूनम् उपकृताः वयं श्रीमतां तत्र भवतां जायमानं वर्तते, तदत्र वयं प्रत्यक्षतया द्रष्टुं शक्नुमः। प्रमुखातिथयः परमपूजनीयाः सरसंघचालकाः डॉक्टर मोहनजी भागवत महोदयाः, विशेषातिथयः श्रीमन्तः देवेंद्र फडणवीस महाभागाः, विश्वविद्यालयस्य कुलगुरवः आचार्य हरेराम, आचार्याः पंकज चांदे महोदयाः, आचार्य उमावैद्य महोदया, अन्ये च अस्माकं विश्वविद्यालयस्य संकायाध्यक्षाः, सर्वेपि मान्यवराः तत्र दीपप्रज्वलनं विधाय भारतीयां परम्पराम् आश्रित्य तुलसी जलार्पणं विधाय लोकार्पणं करिष्यन्ति नूतनतया निर्मितस्य अन्ताराष्ट्रीय परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार शैक्षणिक भवनस्य।
तिकडे जा ना. चालू आहे तिकडे लाईव्ह. अरे दीप प्रज्वलन, दीप प्रज्वलन, दीप प्रज्वलन दोन्ही काय? अरे त्या साईडला गेले. भेटले का तुला?
विश्वविद्यालयस्य अस्य संस्थापक कुलगुरवः आचार्याः पंकज चांदे महोदयाः, पूर्वकुलगुरवः डॉक्टर उमावैद्य महोदयाः, अपि च अन्ये समुपस्थिताः अस्माकं विश्वविद्यालयस्य अधिकारिणः सर्वेषामपि शुभकरकमलाभ्याम् अत्र तुलसी जलार्चनं विधाय भारतीय परम्पराम् अनुसृत्य नूतनतया भवनस्य लोकार्पणं जायमानं वर्तते।
इथं नाही ते बघ. अरे जा तिकडे, जिथून एंट्री उतरलास ना गाडी तिकडे ते. अबे बेडे, तू जाओ ना, कोई नहीं है अपने में से इधर बाइक.
भारत भारतीय परंपरेला अनुसरून लोकार्पणाचा हा विशिष्ट क्रम आपण इथे पाहत आहोत। परम पवित्र असणाऱ्या तुलसीला जलार्पण करून आणि दीपप्रज्वलन करून आपण नवीन निर्मित केलेले डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार या शैक्षणिक भवनाचं लोकार्पण करत आहोत।
ऐक ना मग.
आणि माननीय मान्याः श्रीमन्तः मुख्यमन्त्रिणः देवेंद्र फडणवीस महोदयाः, सरसंघचालकाः डॉक्टर मोहनजी भागवत महोदयाः, उच्चतंत्र शिक्षणमन्त्रिणः चंद्रकांत दादा पाटील महोदयाः, आचार्याः हरिराम त्रिपाठी महोदयाः, अपि च अस्माकं विश्वविद्यालयस्य अधिकारिणः सर्वेपि तत्र सम्भूय भवनस्यास्य लोकार्पणं कुर्वन्ति। एतदनन्तरं छात्रावासद्वयस्य निर्माणम् एतस्मिन् परिसरे भविष्यति। या आंतरराष्ट्रीय अभिनव भारती वारंगा परिसरात पुढील काळात दोन मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह निर्माण होणार आहे। या दोनही वसतिगृहाच्या भूमिपूजनाचाही कार्यक्रम इथे संपन्न होणार आहे। संस्कृत भारती सहसचिवः श्री शदेव पुजारी महोदयः अपि तत्र समुपस्थितः वर्तते। नूनं वयं पुनीताः। एतेषां सर्वेषामपि मान्यवराणां महता परिश्रमेण विश्वविद्यालयस्यास्य प्रगतिः विकासः च साधितः वर्तते। सम्प्रति सर्वेपि मान्यवराः भूमिपूजनकार्यक्रमे तत्र उपस्थिताः सन्ति। कविकुलकाले निर्मीयमानस्य छात्रावासस्यापि भूमिपूजनकार्यक्रमः अत्र आयोजितः वर्तते। अयमपि भूमिपूजनकार्यक्रमः उपस्थितानां प्रमुखातिथीनां परमपूजनीयानां सरसंघचालकानां डॉक्टर मोहनजी भागवत महोदयानां तथा महाराष्ट्रराज्यस्य मुख्यमन्त्रिणः मान्याः श्रीमन्तः देवेंद्र फडणवीस महोदयाः उच्चतन्त्रशिक्षणमन्त्रिणः चन्द्रकान्त दादा पाटील महोदयाः, विश्वविद्यालयस्य कुलगुरवः आचार्याः हरिराम त्रिपाठी महोदयाः, संस्थापककुलगुरवः डॉक्टर पंकज चांदे महोदयाः, पूर्वकुलगुरवः प्रोफेसर उमावैद्य महोदयाः, अपि च अन्ये अस्माकं विश्वविद्यालयस्य संकायाध्यक्षाः, अधिकारिणः सर्वेपि अत्र छात्रावासस्य यत् निर्माणम् आगामिनि काले भविष्यति तस्य भूमिपूजनकार्यक्रमे समुपस्थिताः सन्ति। सर्वेपि मान्यवराः मञ्चम् अलङ्करिष्यन्ति। तदनन्तरं वयं सर्वेपि उत्थाय तेषां स्वागतं कुर्मः। राष्ट्रगीतेन, महाराष्ट्रराज्यगीतेन, विश्वविद्यालयगीतेन च कार्यक्रमस्य आरम्भः भविष्यति। तदर्थं सर्वेपि वयं सम्भूय उत्थाय मानवन्दनां कुर्मः। सम्प्रति भूमिपूजनस्य कार्यं प्रचलितः वर्तते। मान्याः कुलगुरवः एते सर्वेपि भूमिपूजनं विधाय अचिरात् अत्र सभागारं प्रविशन्ति। तदा वयं सर्वेपि मान्यवराः सभागारं समुपस्थिताः सन्ति। सर्वेपि उत्थाय तेषां स्वागतक्रमनिमित्तम् उपस्थिताः सन्ति परमपूजनीयाः सरसंघचालकाः डॉक्टर मोहनजी भागवत महोदयाः, अपि च महाराष्ट्रराज्यस्य सन्माननीयाः मुख्यमन्त्रिणः देवेंद्र फडणवीस महोदयाः, उच्चतन्त्रशिक्षणमन्त्रिणः चंद्रकांत दादा पाटील महोदयाः, विश्वविद्यालयस्य कुलगुरवः हरिराम त्रिपाठी महोदयाः, संस्थापक कुलगुरवः पंकज चांदे महोदयाः, भारत्याः श्रीश देवपुजारी महोदयः, अपि च अन्ये सर्वेपि समुपस्थिताः अतिथयः स्थानम् अलङ्कुर्वन्तु इति अभ्यर्थना। यत्ते यथा परम्परां वयं राष्ट्रगीतेन, महाराष्ट्रराज्यगीतेन, विश्वविद्यालयगीतेन च अपि च उपस्थितान् सर्वान् अहम् अनुरुन्धे राष्ट्रगीतार्थं, महाराष्ट्रगीतार्थं, विद्यापीठ
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मांगे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।
महाराष्ट्रगीतमपि भविष्यति। सर्वेपि तथैव तिष्ठन्तु इति अभ्यर्थना। महाराष्ट्रगीतम्।
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
किती तुझी भुई कडकडणाऱ्या नभा,
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
बोलो की और एक लेकर आओ. हो. हे म्हटलं की मी म, त्यांना फोन करून आणले होते, मागच्यासाठी आणले होते. मी म्हटलं लक्ष मॅडम, मुझे आपको बताइए उधर. नहीं नहीं नहीं, इधर बुला के उधर कीजिए.
अभी क्या, अभी बाहर का.